कसली चर्चा?
करा या साहेब बरोबर, साहेब साहेब बरोबर चर्चा करू.
दहा दहा दिवस पाणी येत नाही, दहा दहा दिवस पाणी येत नाही.
लिकेज लिकेज झालेलं असेल या साहेब बरोबर चर्चा चर्चा करू या.
आणि कशाची लिकेज? तुमची पाईप फुटायली. नाही नाही, तुमची पाईप आठवड्याला दहा दिवसाला फुटायली, पाईप लिकेज व्हायला लागली.
पहिली चर्चा करा, चर्चा करा, चर्चा करा.
अहो चांगल्या वस्तू कसली चर्चा करायची?
कुठे बिघाड झाला का साहेबाशी बोलून.
चर्ची का? अहो कसली?
व्हिडिओ कॉन्फरन्स चालू आहे, व्हिडिओ कॉन्फरन्स.
आठवडा आठवड्यात एक दिवस, महिन्यात एका दिवस ठीक आहे.
होय होय,
आठ आठ दिवसाला तुमची पाणी पडते, पाणी पाईप फुटते, ती लिकेज होती. दहा दहा दिवस आम्ही पाणी कुठं काय करायचं?
चर्चा करू, चर्चा करून मार्ग निघतो, चर्चा करून मार्ग निघतो.
कसला कसला मार्ग, कसला मार्ग काढता?
कुठे लिकेज झालंय, काय झालंय?
अहो ज्यावेळी निवडणूक होती त्यावेळी सगळ्या मेंबरनी आश्वासनं दिली पाणी स्वच्छ आणि सुंदर देऊ, बरोबर? अहो कोणता मेंबर यायचा तर येऊ द्या, अधिकाऱ्याचा नैतिक जबाबदारी आहे का नाही? जर कुठली निवडणुकीमधले नगरसेवक नगराध्यक्ष जोपर्यंत होत नाही तोवर तुम्ही बार्शी काय काय नाही तुम्ही नाही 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 का दिसतंय काय?
दारा दोघांना व्हिडिओ कॉन्फरन्स चालू आहे, या बाजूला तुम्ही तुम्हीच यायच्यात आहे होय.
नाही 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 अजिबात नाही.
हॅलो
आज नाही नाही विशी साहेब चालू आहे म्हणजे आम्ही पाणी आम्ही मरायला की उपाशी तानानं मरायला लागलोय. आमची अवस्था बघा तुम्ही. विशी करायला कसली विशी करतो, आमचा बार्शीकरांच्या पाण्याचा प्रश्न मिटवा. दहा दहा दिवस पाणी येत नाही. आता तुम्ही पाणीपट्टी कशी काय महिन्याची घेता मग? सरसकट का असा ती पाणीपट्टी माफ करायची? तीन दिवस महिन्यात तीन दिवस पाणी सोडता ना तुम्ही, तीन दिवसाची काय असाची पाणीपट्टी घ्यायची का? तुम्ही बघून न डोळे झाकून न डोळे झाकल्यासारखं करता काय? बार्शी करायला येड्यात काढता काय? हा, निवडणुकीच्या टायमाला मोठी मोठी आश्वासनं दिली सगळ्यांनी, मग जोपर्यंत ते निवडून येत नाही तोवर बार्शीकराला पाणी द्यायचं नाही का? शिवसाहेबांचं काय नैतिक जबाबदारी नाही का आम्हाला पाणी द्यायची?
हॅलो,
पैप फुटला, त्या गंगेचच गेलं, टँकरला डबडं लागलं, ती कसं कळतंय?
विभूते.
दर सारखं सारखं आम्ही फोन करायचा, साहेब पाणी पाईपलाईन फुटली, साहेब पाणी गंगेतलं पाणी गेलं, पाईप साहेब पाणी.
हा हा, तुम्ही नाही का? नाही नाही, अडचण काय आहे?
हा येड्यात काढताव काय? किती दिवस गप्पा बसायचं असतंय? तुम्ही काय करायला? तुमची जबाबदारी पार पाडायला लागला का तुम्ही? साहेब माझं काय असं ती मागणी मंजूर करायची, नाही तर काय असं ते असेल होईल तिथं होईल. चला लवकर कोण बाहेर येतो तुम्ही साहेब. हा नाही नाही बाहेर बोला, मला मोकळं करा.
चर्चा करा पहिले, थांबा.
कसली चर्चा करतो? हे बाहेर बोला, नाही तर मला बाहेर बोलून घ्या, मला माझ्या संग चर्चा करा.
व्हिडिओ कॉन्फरन्स चालू आहे.
नाही नाही काय आमचं काय हित आहे त्या व्हिडिओ कॉन्फरन्स मध्ये? आमचं काय हित आहे? आम्ही दुसरं काय मागतो का? तुमच्या खिशातली पगार मागतोय काय?
पाणी पाणी काय घोटाळा झालाय पाणी?
फक्त पाणी मागतोय तुम्ही. काय घोटाळा काय करा सगळीकडे फोन.
पाण्याचा काय प्रॉब्लेम झाला?
दोन मिनिटं
तुम्ही बघा आठवड्यात किती वेळा, महिन्यात किती वेळा पाणी सोडलं ती मला सांगा. रेकॉर्डली बघा,
मॅडम, काय चाललंय सांगा की, प्रॉब्लेम काय आहे?
रेकॉर्डली सांगा मॅडम. काय हा मग कुठं?
मागच्या बुधवारी पाणी आलं होतं तुमच्या तुमच्या कुठं राहता तुम्ही?
मी बार्शीचं सांगायले, सगळंच बार्शीचं सांगा, सगळं बार्शी.
राहता कुठं राहता?
मी माझ्या एकटीसाठी आलेलं नाही. सुखदेव नगरला तर दहा दिवस झालं पाणी आलं नाही.
जरा शेड्यूल दाखव, शेड्यूल कुठं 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 सोडलंय, कसं कसं शेड्यूल बघू आपण.
साहेब पाणी कुठं आहे?
चला, पाणी पुरवठा कसं चक्कर कसं आहे बघू तिकडे.
साहेबांनी नाही नाही मला मला शिव साहेबाला भेटायचंय, मला अजिबात दुसऱ्याला भेटायचं नाही.
चला. होय ना, भेटायला कोण नाही म्हणले तुम्हाला?
शिव साहेबांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय, तुमच्यासारख्याला उत्तर द्यायला मी बांधील नाही आता.
साहेबाला.